SINDHUDURG नगरी येथील जिल्हा उद्योग कार्यालयातील उद्योग निरीक्षक पंकज विठ्ठल शेळके याला कर्ज प्रकरणात 22,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलं. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सिंधुदुर्गच्या विशेष न्यायालयाने त्याला 3 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. 9 वर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या कारवाईमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे.
31 डिसेंबर 2025 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ओरोस येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंप परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 01/2026 अन्वये कलम 7 अंतर्गत कारवाई करण्यात आली असून 1 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील फिर्यादी विजय शिवराम पांचाळ, वय 57, पोलीस उपाधीक्षक, AntiCorruption bureau, Kudal, जिल्हा सिंधुदुर्ग यांनी तक्रार दिली आहे. आरोपी पंकज विठ्ठल शेळके, वय 32, सध्या राहणार जय मल्हार सोसायटी, डॉन बॉस्को शाळेसमोर, Kudal, मूळ राहणार पलूस कॉलनी, तालुका पलूस, जिल्हा सांगली असा आहे. आरोपीने आपले लोकसेवक पदाचा गैरवापर करून तक्रारदार स्वप्नील गजानन ठाकूर यांच्याकडून महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत मंजूर कर्जाच्या 35% अनुदान रक्कम मंजूर करून देण्यासाठी एकूण 26,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर 22,000 रुपये स्वीकारताना आरोपी रंगेहात सापडला. या कारवाईत 500 रुपयांच्या 44 नोटा असा एकूण 22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजून 52 मिनिटांना अटक करण्यात आली असून पुढील तपास AntiCorruption ब्युरोमार्फत सुरू आहे.